यांनी सांगितलं. मुंबई महाराष्ट्राची परळच्या प्रलयाची, लालबागच्या लढाईची, फाउंटनच्या चढाईची. झालं फाउंटनला जंग, तिथं बांधून चंग, आला मर्दानी रंग, धार रक्ताची मर्दानी वाहिली, माझ्या जीवाची होती या काहिली, असे म्हणणारे अण्णाभाऊ साठे, ज्या जमातीवर ब्रिटिश राजवटीच्या काळात अपराधी म्हणून शिक्का मारण्यात आला होता, अशा घराण्यात 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे अण्णाभाऊंचा जन्म झाला. लहान वयातच जातीयतेचा जबरदस्त चटका बसल्याने जातीयता नष्ट करण्यासाठी त्यांनी लोकशाहीतले आत्मसात केले. जात हे वास्तव आहे, गरिबी ही कृत्रिम आहे. गरिबी नष्ट करता येऊ शकते, पण जात नष्ट करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. अण्णाभाऊंचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. शालेय जीवनातील शाळेचा पहिला दिवस वर्गाच्या बाहेरच बसून घालवावा लागला होता. दुसऱ्या दिवशी काहीतरी शिकायला मिळेल म्हणून तुकाराम शाळेत गेले. त्या शिक्षकांनी जातीयतेला सर्वोच्च स्थान देऊन तुकारामाला वर्गाच्या बाहेरच बसवलं. पाटीवर काहीही लिहित नाही म्हणून तुकारामाच्या हाताची बोटे रक्तबंबाळ होईपर्यंत शिक्षकांनी काठीने मारले. तेव्हाच तुकारामाची 1.5 दिवसाची शाळा सुटली आणि जातीयतेच्या अग्निपरीक्षेची आयुष्याची झगडणारी शाळा मात्र सुरू झाली. लहानपणी तुकारामाने ज्या शिक्षकाला तुकारामाने मारले त्याच शिक्षकाला आपले आदर्श हे मानले. जाती समाजव्यवस्थेविरुद्ध बंड करण्याचे धाडस हे अण्णाभाऊंमध्ये निर्माण झाले. ते म्हणायचे, हे मानवा, तू गुलाम नाहीस, तू या वास्तव जगाचा निर्माता आहेस. ते लोकांना सांगायचे, मी एकटा नाही, युगायुगाची साथ आहे. अरे सावध व्हा प्रस्थापितांनो, ही तर तुफानाची सुरुवात आहे. मुंबई सोडल्यानंतर तर गाव सोडल्यानंतर मुंबईत आलेल्या तुकारामाने आपल्या जीवनाच्या संघर्षानंतर स्वतःच्या कर्तृत्वाचे रशियासारख्या प्रगत देशांमध्ये आपल्या कर्तृत्वाचे धडे तिथल्या लोकांना त्यांनी मार्गदर्शन करून आले. आज अण्णाभाऊ साठे रशियांसाठी इतके आदर्शवत बनले आहेत की रशियाच्या पाठ्यपुस्तकात सुद्धा अण्णाभाऊंच्या कार्यकर्तृत्वाचे धडे विद्यार्थ्यांना शिकवले जातात. देववादी बनू नका तर कर्मवादी बना, हा त्यांचा सिद्धांत होता आणि हाच सिद्धांत आज रशियाने स्वीकारल्यामुळे रशियाच्या अनेक क्षेत्रामध्ये प्रगती झाली आहे. ते म्हणायचे, नैराश्य हे तलवारीवर सजलेल्या धुळीसारखे असते, ती धूळ झटकली की ती तलवार पुन्हा धारदार बनते. महाराष्ट्रात तमाशा या कला परंपरेला पुढे आणण्याचे काम अण्णाभाऊंनी केले. लावण्या, पोवाडे, वगनाट्य यातूनच त्यांच्या ललित साहित्याची निर्मिती झाली. 1.5 दिवसाची कार्यशाळा शिकलेल्या अण्णाभाऊंनी कालांतराने अक्षराची ओळख करून घेऊन लोकयुद्ध साप्ताहिकाच्या वार्ताहर पत्रकार म्हणून काम करीत असताना मुंबई महाराष्ट्राची अकलेची गोष्ट नावाची गाजली लोकनाट्य लिहिली. वास्तव जीवनातील कठीण परिस्थितीशी झगडताना माणसांप्रती माणुसकी म्हटले तरी खोटेच ठरणार नाही. माझी मुंबई माझी मैना गावावर राहिली आणि माझी जीवाची होती या काहिली, या पोवाड्यातून मुंबई ही महाराष्ट्राचीच आहे हे अण्णाभाऊंनी सांगितले. मराठी भाषेला जगवण्याचे काम अण्णाभाऊंनी आपल्या रांगड्या शैलीतील भाषेतून केले. कितीही कठीण परिस्थिती समोर आली तरी तिच्याशी दोन हात करण्याची हिंमत त्यांनी दाखवली. त्या गडद अंधाराचा शेवट दिसत होता, समतेचा दिवा लख्ख चमकत होता, समाजाचे सर्व कोपरे प्रकाशाने उजळीत होता, विचारांची मशाल पेटवणारा शाहीर आज वाघापरी लढताना दिसत होता. संयुक्त महाराष्ट्राची चळवळ बरोबर स्वातंत्र्य लढ्यातील चळवळ तसेच गोवा मुक्ती संग्रामाच्या वेळी अण्णाभाऊंनी शाहिरीच्या माध्यमातून जनजागृती केली. 1.5 दिवसातून शिक्षणाची माघार घेणाऱ्या अण्णाभाऊंनी आपल्या लोकप्रबोधनाला धार दिली. परदेशात इथल्या मुंबईचा संघर्ष करणाऱ्या श्रमिकांचा, कष्टकऱ्यांचा आवाज तिथे पोहोचवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी आपल्या कर्तृत्वाशी नाळ जोडीत बाबासाहेबांना आपल्या गुरुस्थानी मानले. बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, फक्त वही आणि पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण होय. अण्णाभाऊ साठे यांनी शिवाजी महाराजांना सुद्धा अनेक पोवाडे रचले, म्हणून त्यांना शिवशाहीर देखील म्हटले जाते. त्याचबरोबर त्यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनावर एक चरित्र लेखन देखील केले. जो माणूस एका चरित्र लेखनाचे रूपांतर 27 भाषांमध्ये करू शकतो, तर तोच माणूस हे जग देखील जिंकू शकतो. आणि जग जिंकता येतं तर ते फक्त आणि फक्त पुस्तकांमुळे. म्हणूनच पुस्तक वाचल्यावर मस्तक तयार होतं आणि मस्तक तयार झाल्यावर माणूस कुठे नतमस्तक होत नाही. म्हणूनच अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःख फुलायला लागले. आता तळहाताच्या रेषावर नाही तर तळहाताच्या भेगेवर भविष्य दिसू लागले. शेवटी मी एवढंच म्हणेन, शत्रूला रोखण्यासाठी हातात घ्यावी लागते तलवार, शत्रूला रोखण्यासाठी हातात घ्यावी लागते तलवार, शत्रूचा वार झेलण्यासाठी हातात घ्यावी लागते ढाल, शत्रूचा वार झेलण्यासाठी हातात घ्यावी लागते ढाल, आणि जीवनात यशस्वी होण्यासाठी वाचावी लागते माझ्या अण्णाभाऊंच्या साहित्याची खाण, माझ्या अण्णाभाऊंच्या साहित्याची खाण. जय अण्णा, जय भाऊजी. धन्यवाद.